नमस्कार. मृत्यू एक अटळ सत्य. मायकल जॅक्सनला दीडशे वर्ष जगायचं होतं. कोणाशी हात मिळवायचा तर तो आधी हातात मोजे घालत असे. जेव्हा त्याला लोकांमध्ये जावं लागत असे तेव्हा तोंडावर तो आधी मुखवटा, मास्क घालत असे. त्याची काळजी घेण्यासाठी त्याने त्याच्या घरी बारा डॉक्टर नियुक्त केले होते. हे डॉक्टर त्याच्या केसांपासून ते अगदी पायाच्या नखांपर्यंत सगळ्या अवयवांची रोज तपासणी करीत असत. त्याचे जेवणखाण प्रयोगशाळेत तपासल्यानंतरच त्याला खायला घातले जायचे. त्याच्याकडून व्यायाम करून घेण्यासाठी पंधरा लोक तैनात असायचे. मायकल जॅक्सन गोरा नव्हता. त्याने एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये प्लास्टिक सर्जरी करवून घेत आपली त्वचा गोरी केली होती. गोरा झाल्यावर त्याने आपले काळे आई-वडील, काळे मित्र यांना सोडलं आणि गोऱ्या आईवडिलांना भाड्याने घेतलं. मित्र जवळ केले तेही त्यांचा गोरा रंग बघूनच. लग्न केलं तेही गोऱ्या मुलीबरोबर. दीडशे वर्ष जगण्याचं उद्दिष्ट ठेवलेला मायकल नेहमी प्राणवायूच्या बिछाण्यावर झोपत असे. त्याने स्वतःसाठी शरीराचे अवयव दान करणारे दाता तयार ठेवले होते. त्यांचा खर्च तो स्वतः करत असे. म्हणजे त्याला गरज पडल्यावर मूत्रपिंड, फुफ्फुस, डोळे किंवा इतर कुठलेही अवयव हे दाता येऊन त्याला देऊ शकतील. त्याला वाटायचं की तो पैसा आणि आपला प्रभाव यामुळे मृत्यूलाही चकवा देईल. पण हे शक्य झालं नाही आणि पंचवीस जून दोन हजार नऊ या दिवशी त्याची हृदयगती बंद पडली. त्यावेळी त्याच्या घरी बारा डॉक्टर होते, पण कोणीही परिस्थिती सावरू शकलं नाही. हे बघता शहरातील सगळे डॉक्टर त्याच्या घरी जमा झाले. या सगळ्यांनी प्रयत्न केले, पण कोणीही त्याला वाचवू शकले नाही. त्याने पंचवीस वर्ष डॉक्टरांना विचारल्याशिवाय कधीही काहीही खाल्लं नाही. त्याचा शेवटचा काळ जसा जसा जवळ येत गेला तशी तशी त्याची शारीरिक स्थिती बिघडू लागली. ज्याला दीडशे वर्ष जगायचं होतं, पण त्याची पन्नाशीतच शारीरिक अधोगतीकडे वाटचाल सुरू झाली. आयुर्मान वाढावं म्हणून त्याने जी काही सोय केली होती त्याचा काहीही उपयोग झाला नाही. जेव्हा त्याच्या शवाचं विच्छेदन करण्यात आलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्याचं शरीर म्हणजे फक्त हाडांचा सापळा झाला होता. तो टकला होता. त्याच्या बरगड्या, खांदा यांची हाडं तुटलेली होती. त्याच्या शरीरावर असंख्य सुई टोचल्याचे निशाण होते. प्लास्टिक सर्जरी केल्याने जो त्याला त्रास व्हायचा त्यावर उपाय म्हणून त्याला रोजच्या रोज अँटीबायोटिक्सची अनेक इंजेक्शन्स घ्यावी लागत असे. मायकल जॅक्सनची अंत्ययात्रा अडीचशे कोटी लोकांनी थेट प्रक्षेपणात पाहिली. ही आत्तापर्यंतची थेट प्रक्षेपणात सर्वात जास्त पाहिली गेलेली घटना आहे.
मायकल जॅक्सन याच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जून दोन हजार नऊ या दिवशी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी विकिपीडिया, ट्विटर आणि ए ओ एलचं इन्स्टंट मॅसेंजर हे सगळं क्रॅश झालं होतं. याच्या मृत्यूची बातमी येताच आठ लाख लोकांनी गुगलमध्ये मायकल जॅक्सन म्हणून शोधाशोध केली आणि ही शोध मोहीम फारच सुरू झाल्याने गुगलवर सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम झाला आणि मग गुगलही क्रॅश झालं. त्यावेळी अडीच तास गुगल बंद राहिलं. मृत्यूला चकवा देण्याचा ज्यांचा विचार असतो त्यांना मृत्यू चकवतो हेच खरं. चार दिवसांचा थाट, ऐश, पैसा, श्रीमंती आणि यामुळे येणारा माज कशाला तो? स्मशानात जाणारा तेव्हा हाताची साधी मूठही रिकामीच असणार आहे. हे कधी समजणार लोकांना? कदाचित.